श्री गजानन महाराजांचं भजन. धरा पावलानो शेगावाची वाट, धरा पावलानो शेगावाची वाट. संत समाधीला टेकू दे ललाट, संत समाधीला टेकू दे ललाट. देवरूप घेऊन आले गजानन स्वामी, देवरूप घेऊन आले गजानन स्वामी झाले. दिगंबर स्वामी ज्यांना शक्ती हो अपरंपार. धरा पावलानो शेगावाची वाट, धरा पावलानो शेगावाची वाट. जगा वेगळे ते ध्यान, नाही पूजा संध्या स्नान. जना वेगळे हे ध्यान, नाही पूजा संध्या स्नान. वेदशास्त्री धर्मज्ञानी अतर्क्य अचाट. धरा पावलानो शेगावची वाट, धरा पावलानो शेगावाची वाट. भक्त घरी धावून गेले, दुःख मुक्त कैसा केले. भक्ता घरी धावून गेले, दुःख मुक्त कैसे केले. साधे भोळे होती तरी ही वेगळाच थाट, साधे भोळे होते तरी हो वेगळाच थाट. धरा पावलानो शेगावची वाट, धरा पावलानो शेगावची वाट. टिचक्या मारी बोटावरी, भजन सुरू ओठावरी. टिचक्या मारी ओटावरी, भजन सुरू ओठावरी. गणगणगणात भोवती बोलती पहावे, गणगणगणात भोवती बोलती पहावे. धरा पावलानो शेगावची वाट, धरा पावलानो शेगावची वाट. समाधीचे मंदिर झाले, शेगावाचे भाग्य उजळले. समाधीचे मंदिर झाले, शेगावीचे भाग्य उजळले. तलप मारून घेता हाती, चिलम होई पेट.
धरा पावलानो शेगावची वाट, धरा पावलानो शेगावची वाट, धरा पावलानो शेगावीची वाट. श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. गजानन महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.